पासष्टाव्या आंतरराष्ट्रीय कर्णबधिर दिन आणि सांकेतिक भाषा दिनानिमित्त परभणी जिल्हा मूकबधीर एकता असोसिएशनच्या वतीने परभणीच्या शनिवार बाजार येथून मूकबधीर आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या वतीने रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते अरविंद काका देशमुख यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला प्रारंभ झाला असून अरविंद काका देशमुख यांनी जिल्ह्यातील तमाम कर्णबधीर बांधवांना शुभेच्छा दिल्या व मी आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, कोणत्याही प्रकारची मदत लागली तर आम्ही तुमच्या खंबीरपणे सोबत राहू, अशी मत माध्यमांशी बोलताना म्हटले. आज सोमवारी काढण्यात आलेली रॅली परभणी शहरातील शनिवार बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्रांती चौक, गांधी पार्क मार्गे बी रघुनाथ सभागृहापर्यंत काढण्यात आली. सदर रॅली परभणी जिल्हा मूकबधीर एकता असोसिएशन जिल्हाध्यक्ष मंगलप्रसाद बंग, सचिव शेख मुजाहिद यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कर्णबधीर, मूकबधीर विद्यार्थी मोठ्या संख्येत सहभागी होते.
इथे शनिवार बाजार इथे आज कर्णबधीरच्या नवयुवकांना राष्ट्रीय कर्णबधीर दिन असल्यामुळे आज आज सर्व कर्णबधीर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जमलेले आहेत.
राष्ट्रीय राष्ट्रीय दिवस.
त्यांना ह्या कर्णबधीर दिनानिमित्त मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथून जे पुढील कार्यक्रम हो- होतील त्यासाठी मी त्यांच्या पाठीशी आहे, सोबत आहे आणि आमचे रा- आदरणीय राहुल पाटीलसुद्धा त्यांच्यासोबत राहतील. एवढ्या म्हणून आज त्यांच्यातर्फे राहुल पाटलाच्या आणि माझ्या वतीने त्यांना आमच्या या कर्ण दिना म्हणजे याच्या निमित्त आज आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत.